नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, ही आहे आता आपली कंटोल्याची शेती. ही बघा, आता ही नवीन कंदापासून तयार केलेली कंटोला शेती. याला कंदापासून जे आपण लागवड झालेली आहे, याला आता फळं लागायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता तुम्ही बघताय ना, पाच पाच फुटापर्यंत वेली झालेली आहे. ही आपली नवीन कंदाची जात जी आहे गावरान, गावरानमधलेली आहे. आता याला आहे ना, हे बघा, आता याला कंटोले लागलेले आहे. हे कंटोले लागायला सुरुवात झालेली आहे. हे बघा आता, हे बघा, म्हणजे कंदापासून केलेली शेती. आणि बियाण्याची पण लागवड आहे माझ्याकडं. जवळपास माझ्याकडे वीस गुंठ्यापर्यंत, वीस गुंठे क्षेत्रापर्यंत लागवड केलेली आहे कंटोल्याची. आपण ही जुनी क पद्धती हे कंदापासून बनवलेली. खात्रीवान बियाणं जर घेतलं ना, तर व्यवस्थित आपल्याला उत्पन्न होईल, शंभर टक्के गॅरंटी. दोनशे रुपये दोनशे रुपयाचे रेट असतात त्याला. हे बघा.